कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी येथे कर्मवीर डॉ.मामासाहेब जगदाळे राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन वादविवाद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. निकालाअंती सावंत अंकिता संदीपान, कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी हिने प्रथम क्रमांक मिळवला, तर कुमारी गायकवाड क्षितिजा किरण, B P Sulakhe commerce college Barshi हिला द्वितीय क्रमांक आणि कुमारी चव्हाण नम्रता बा भाऊराव, B P Sulakhe commerce college Barshi हिला तृतीय क्रमांकावर समाधान मानावे लागले. या वादविवाद स्पर्धेचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर रवींद्र कठारे यांच्या हस्ते झाले. यावेळी स्पर्धेचे संयोजक प्राध्यापक अशोक पाटील, प्राध्यापक एम डी उंद्रे, प्राध्यापक डॉक्टर बी आर सूर्यवंशी, प्राध्यापक डॉक्टर संजय माळी, प्राध्यापक अजित तिकटे, प्राध्यापक ए सी पाटील, प्राध्यापक अश्विनी मुटकुळे, प्राध्यापक सुनील आवारे उपस्थित होते. यानंतर वादविवाद स्पर्धेला सुरुवात झाली. केंद्रीय तपास यंत्रणेच्या हस्तक्षेपामुळे भारतीय लोकशाही धोक्यात आली आहे नाही या विषयावर बार्शी, लातूर येथून आलेल्या विविध महाविद्यालयातील स्पर्धकांनी आपापली मते मांडली. विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्र, पुस्तक व रोख पारितोषिक मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्पर्धेचे संयोजक प्राध्यापक अशोक पाटील यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक महादेव उंद्रे यांनी केले, तर आभार प्राध्यापक ए सी पाटील यांनी मानले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून विनोद गादेकर, पोपट गोसावी, प्राध्यापक बी आर घाटे यांनी काम पाहिले. स्पर्धेसाठी प्राध्यापक राजेश उंद्रे, प्राध्यापक डॉक्टर अभिमान माने, स्वप्नील शेलकांदे, चंद्रकांत घाडगे व मुकुंद कोळी यांनी परिश्रम घेतले. या स्पर्धेला विविध महाविद्यालयातील स्पर्धक, प्राध्यापक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.